नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे या चॅनलमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे आपला, कारण की आज आपण जे नवार्णव मंत्र आहे ज्याला खूप सहज सांगितलं जातं, सहज म्हणलं जातं नवार्णव मंत्र, तर या नवार्णव मंत्राचं काय पॉवर आहे, काय याची शक्ती आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर नवार्णव मंत्र ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा याला नवार्णव मंत्र असं म्हणलं जातं. जे आपण सहज दुर्गा सप्तशतीचा पाठ असो किंवा नसो, जे केंद्रात जाणारे सेवेकरी आहेत त्यांना नवार्णव मंत्र या ह्याबाबत चांगलीच माहिती असेल. तर नवार्णव मंत्राचा महत्त्व काय आहे, त्याचा गूढ रहस्य काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. आता नवार्णव मंत्रमध्ये ओम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा पूर्ण ब्रह्मांडामधलं सर्वात श्रेष्ठ असं मंत्र सांगितलं गेलेलं आहे. का? कारण की या मंत्रामध्ये आपले तिन्ही देवींचा नमस्कार होतो, तिन्ही देवींना आपण आठवण करतो, त्यांची प्रार्थना करतो त्यांच्याकडून. तर काय आहे की ओम ऐं म्हणजे ऐं हा सरस्वतीचा बीज मंत्र आहे, रीम हा लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, जे आई लक्ष्मी आहे त्यांचा हा बीज मंत्र आहे, आणि क्लीम हा महाकालीचा बीज मंत्र आहे. तर म्हणजे एवढं पॉवरफुल आहे की एक मंत्रामध्ये तुम्ही जे तिन्ही महाशक्ती देवी आहे त्यांची उपासना या एका मंत्राद्वारे होतो. फक्त नव्याण्णव मंत्र म्हणजे नऊ अक्षराचा हा मंत्र आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नऊ अक्षरामध्ये तीन महादेवींची आपण प्रार्थना करतो, त्यांना स्मरण करतो. तरीही त्याचा जे गूढ अर्थ आहे, त्याचं जे महत्त्व आहे, त्याचं रहस्य आहे ते आज आपण जाणून घेणार आहे या व्हिडिओमध्ये. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून अशा चांगल्या प्रकारच्या माहिती तुम्हाला तुम्हाला माहिती राहावं, जेणेकरून कधी कुठे बाहेर तुम्ही गेलं तर चार लोकांना त्याच्याबद्दल माहिती तुम्हाला सुद्धा देता यायला पाहिजे. तर आता दिलेल्या ह्याच्यामध्ये मी सांगते तुम्हाला, माता भगवती जगतजननी आहे, दुर्गा आहे. मातेचे साधने तव्वा नव्याण्णव मंत्राला महामंत्राचे स्थान दिलेलं आहे. मातेची जेव्हा आपण साधना करता, उपासना करता, दुर्गा सप्तशतीचा पाठ करता, त्यांच्याशी प्रार्थना करता, तेव्हा हे नव्याण्णव मंत्र हे सर्वश्रेष्ठ याला स्थान दिलेलं आहे. मी जसं आधीच सांगितलं तुम्हाला, सर्वात प्रभावशाली हा मंत्र आहे नव्याण्णव मंत्र. हो, नऊ अक्षराचा मंत्र आहे म्हणून याला नव्याण्णव मंत्र असं म्हणलं जातं. या मंत्रामध्येच नऊ ग्रहांना या मंत्रामध्ये नऊ ग्रहांना नियंत्रित करण्याची क्षमता आहे, शक्ती आहे. हा महामंत्र इतर साऱ्या मंत्रापेक्षा, सर्व स्रोतापेक्षा, जे स्रोत आहेत त्यांच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ असा हा मंत्र आहे. म्हणजे नव्याण्णव मंत्र आपले जे नऊ ग्रह आहे त्यांना कंट्रोल करण्याची त्यांच्यामध्ये शक्ती आहे. म्हणजे किती पॉवरफुल हा असा मंत्र आहे. भगवती दुर्गेचे प्रामुख्याने तीन रूपे आहेत, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राज राजेश्वरी, आई साहेब असे आपले आई भगवतीचे तीन रूप आहे. जे काली पण आहे, जे लक्ष्मीसुद्धा आहे आणि जे सरस्वतीसुद्धा आहे.
या तिन्ही रूपांची साधना करण्यासाठी हा एक बीज मंत्र आहे. जसं मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे की एका मंत्रामध्ये आपण तीन देवीची सेवा करू शकतो, उपासना करू शकतो. त्याचबरोबर मातेच्या नऊ रूपांचा एक संयुक्त मंत्र आहे ज्याने नऊ ग्रहांना शांत केले जाते. म्हणजे ह्या मंत्रामुळे आपले जे नऊ ग्रह आहेत ते सुद्धा शांत असतात. ऑब्व्हियसली आपण आधीच बघितलो की आपले जे नऊ ग्रह असतात ते कंट्रोल केले जातात. कशाने? नवार्णव मंत्रामध्ये आपण त्याला कंट्रोल करू शकतो. म्हणजे आपले जे ग्रह आहेत ते सुद्धा नवार्णव मंत्राचा जाप केल्याने ते नियंत्रणमध्ये राहतात, ते शांत होतात. नऊ अक्षराच्या या अति अद्भुत नवार्णव मंत्रामध्ये दुर्गा देवीच्या नऊ शक्ती समावलेल्या आहेत. नऊ ग्रहा, जो की नऊ आईची जी नऊ शक्ती आहे ते या नवार्णव मंत्रामध्ये आहे, जो की नऊ ग्रहाशी रिलेटेड आहे, त्याच्याशी संबंधित आहे. तर काय आहे? एम म्हणजे सांगितलेलं आहे मी तुम्हाला, सरस्वतीचा बीज मंत्र आहे आई सरस्वतीचा. रीम म्हणजे आई महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे आणि क्लीम म्हणजे आई महाकालीचा बीज मंत्र आहे. याचबरोबर खाली दिलेल्या नऊ दुर्गेच्या मंत्राप्रमाणे प्रथम शैलपुत्रीच्या, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटेती, कुष्मांडेती च उत्तरुत्तरकम, पंचम स्कंदमातेती, षष्ठम कात्यायनी त्याचे, सप्तम कालरात्रि ते महागौरी चाष्टमं, नवम सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता, उन उकान्या नेतानी नमानी ब्रह्मनैव महात्मना. ह्याच्यामध्ये आपण नऊ आईचे जे नऊ रूप आहेत त्यांची आपण गुणवा गुणगान गायलेलं आहे. त्यांचं <coughs> ऐ म्हणजे जे प्रथम आहे, पहिली जी देवी आहे. आता हे जे नवार्णव मंत्र आहे, ज्या नऊ अक्षर आहेत त्यामध्ये आईचे नऊ शक जे रूप आहेत त्याचा कसं वर्णन आहे ते सांगितलं गेलेलं आहे. एम एम रीम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम सोडलं गेलं तर तर ऐम काय आहे? प्रथम शैलपुत्री, जे शैलपुत्री आहे ते कोणत्या ग्रहाला डिनोट करतात? जे एम हा बीज मंत्र आहे, सॉरी जे नवार्णव मंत्रमध्ये ऐम हा पहिला अक्षर आहे तो आपली जे पहिली आई माताचं जे पहिला रूप आहे शैलपुत्री याला डिनोट केला जातो. आणि शैलपुत्री हा कोणत्या ग्रहाला नियंत्रण करत असतात ते आई, तर ते सूर्य जे ग्रह आहे आपलं त्याला नियंत्रण करतात. त्याच पद्धतीनं एक नवार्णव मंत्राचं अक्षर दिलेलं आहे आणि त्यानंतर आईचं कोणतं स्वरूप आहे तिकडं ते दिलेलं आहे आणि ह्या आईचं जे स्वरूप आहे ते कोणत्या ग्रहाला कंट्रोल करतात ते ग्रह इकडे दिलेले आहेत. मी तसं स्क्रीनशॉट तुम्हाला टाकून देईल त्याच्यामध्ये क्लिपमध्ये. तर आता एम काय आहे की शैलपुत्रीचा वर्णन केलेलं आहे आणि जे की सूर्याला कंट्रोल करतात. रीम काय आहे, हा दोन नंबरचा आहे, द्वितीय आपली ब्रह्मचारिणी आहे, तर ती ब्रह्मचारिणी चंद्राला डिनोट करतात, यानी की चंद्रग्रहाला ते कंट्रोल करतात. क्लीम म्हणजे तृतीय चंद्रघंटा आणि ते मंगळ जे आहे त्याला कंट्रोल करतात. चामुंडाय बृहस्पती म्हणजे जसं आपले दिवस असतात संडे मंडे, सन म्हणजे संडे म्हणजे सूर्याचा दिवस, मंडे म्हणजे मून डे म्हणजे चंद्राचा दिवस. त्याच पद्धतीनं ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चेमध्ये ऐम म्हणजे सूर्य जे की संडे असतं, रीम म्हणजे मंडे म्हणजे चंद्राला कंट्रोल करतो. क्लीम म्हणजे मंगळ. सोमच्या नंतर चंद्राला काय म्हणतात? मंडे. मंडे म्हणजे काय? सोमवार. तर मंडेच्या नंतर काय येतो? ट्यूजडे म्हणजे मंगळवार. तर जे क्लीम आपला शब्द आहे तो मंगळाला डिनोट करतो. चामुंडाईचा जो चा आहे तो बुधवारला डिनोट करतो आहे. रीम क्लीम चामुंडाय विचे आणि त्यासोबतच इकडं सूर्य आहे, चंद्र आहे, त्यांचे ग्रह दिलेले आहेत. त्याच पद्धतीने मी देऊन देईल इकडे त्या सांग सांगितलेलं आहे तुम्हाला की ह्या नव्याण्णव मंथमध्ये पूर्ण तुमचे जे नऊ ग्रह आहे या प्रकारे आपले प्रत्येक आईचं स्वरूप आहे त्याच्यामध्ये आणि ते आईचे नऊ स्वरूप जे आहे ते नऊ ग्रहाला कंट्रोल करत असतात, त्यांना शांत करत असतात. एवढा हा पॉवरफुल मंत्र आहे. तर आतापर्यंत तुम्ही जर नाही केलेलं आहे तर कंटिन्यू करा. नवरात्र सुरू आहे तर नवरात्रपासूनच तुम्ही कंटिन्यू करा. रोज एक नऊ माळ नव्याण्णव मंत्राचा करायचा आहे, कारण एक माळ केल्यानंतर आपण आईचे नऊ जे रूप आहेत त्यांची शक्ती आपल्यामध्ये आपण घेणार आहे, त्यांचा आशीर्वाद आपण घेणार आहे. नव्याण्णव हीच जी एवढी पॉवरफुल मंत्र आहे ज्यामध्ये एवढं पॉवर आहे की कोणतीही शक्ती ब्रह्मांडामधली त्याच्याशी कॉम्पीट करू शकत नाही, त्यांच्याशी तुलना आपण या मंत्राचा करू शकत नाही. हा एवढा पॉवरफुल मंत्र आहे. हा मंत्र जे आहे ते मारण, मोहन, वशीकरण, स्तंभन, उच्चाटन आदी क्षेत्रात पूर्ण प्रभावक आणि साऱ्या कालकुचक्रांचा नाशक आहे. जे पण कालकुचक्र म्हणजे आपल्या पायामध्ये जे पण काळाचा जो हे आहे साडेसाती ज्याला आपण म्हणू, तर त्या प्रकारे जे वशीकरण आहे, मारण आहे, उच्चाटन आहे, सगळ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे हे असे दुष्कर्म जे करतात लोक, तर त्या अशा वाईट शक्तींना नष्ट करण्याची ताकद या नव्याण्णव मंत्रामध्ये आहे. एवढा हा पॉवरफुल असा मंत्र आहे. आणि आता मारण म्हणजे काय आहे? क्रोध, मद, लोभ आदीचा नाश करणे याला मारण म्हणतात. मारण म्हणजे क्रोध, मद, लोभ याचा नाश करणे. यामुळे आपल्या शत्रूचा पराजय करू शकतो आपण. या मंत्राचा जप जपणे शत्रुपक्षाची शक्ती क्षीण केली जाते. या मंत्राचा जर आपण केलं तर जे शत्रुपक्ष आहे त्याची जी शक्ती आहे ती कमी होत जाते या मंत्राच्या उच्चारण केल्याने, जप करणे. आता मोहन म्हणजे काय? आपल्या इष्टमाता भगवतीला प्रसन्न करणे. आपल्या इष्टमाता भगवतीला आपण प्रसन्न करतो त्याला मोहन करणे. मोहन म्हणजे मोहित, म्हणजे जसं म्हणतो ना मोहित होऊन जाणे, आकर्षित होऊन जाणे, प्रसन्न होणे. वशीकरण म्हणजे या मंत्राला मंत्राने आपल्या मनाला पूर्णपणे आपण वश करू शकतो. आपल्या मनावर अधिकार प्राप्त केला जातो. आपलं मन असं म्हणतं ना, नाही एक्सरसाइज नाही करायचं आहे, काहीतरी चांगलं अनहेल्दी फूड खायचं आहे, ते मंत्र आपल्या वशमध्ये नाही आहे. तर या मंत्राच्या उच्चारण करण्याने, जप केल्याने आपण आपल्या मंत्राला वश करू शकतो, ज्याला वशीकरण म्हणलं जातं. वशीकरण म्हणजे असं नाही की आपण दुसऱ्यांना वशीकरण करणार आहे, ते आपण निगेटिव्ह थॉट्समध्ये घेतो, पण असं नाही आहे. वशीकरण म्हणजे आपल्या स्वतःला वश करणे, आपल्या स्वतःच्या मनाला वश करणे, याला सुद्धा वशीकरण असं म्हणलं जातं. त्यासोबतच स्तंभन, स्तंभन म्हणजे काय? या मंत्राच्या के माध्यमाने आपल्या इंद्रियाचा विषय विकारांना थांबवले जाऊ शकतं. स्तंभन म्हणजे आपले इंद्रियाचे जे काही विकार वगैरे आहेत त्याला सुद्धा आपण थांबवू शकतो स्तंभनाने. उच्चाटन म्हणजे या मंत्राद्वारे मोह, ममता, लिप्तता आणि त्याग करून साधक मोक्ष प्राप्तीसाठी प्रयासरत राहतो. उच्चाटन म्हणजे आपले जे काही मोह ममता आहे ना, आपल्याला घर पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, हे सगळं आपण सोडून आपल्याला मोक्ष प्राप्तीसाठी म्हणजे देवाच्या ध्यानामध्ये जे मन आपलं आपल्याला गुंतवायचं असतं त्याला उच्चाटन असं म्हणलं जातं. तर आध्यात्मिक आपलं जे प्रगती आपण म्हणू शकतो म्हणजे सांसारिक गोष्टीपासून लांब होऊन आध्यात्मिक प्रगती करणं आणि मोक्ष प्राप्तीला जाणे, सद्गतीता मिळणे, ह्याला आपण काय म्हणू, उच्चाटन असं म्हणलं जातं. तर हा या महामंत्राच्या जपात उपयुक्त भाव साधकाचा प्रथम चरणाची पात्रता प्राप्त करण्यापर्यंतच राहिली पाहिजे. त्याच्या पुढे भावक्षेत्रात अन्य लाभ घेण्यासाठी या महामंत्राचा लाभ पूर्ण पात्रता प्राप्त सद्गुरूच्या मार्गदर्शनानेच प्राप्त केला जाऊ शकतो. ओके, आता काही अजून याच्यावरती काम करायचं आहे, तुम्हाला काम करायचं म्हणजे ह्याला अजून मंत्रसिद्ध करून तुम्हाला करायचं आहे सगळ्या गोष्टी, तर तुम्हाला जे आपले गुरुमाऊली आहे त्यांच्याशी भेटावं लागणार आहे आणि त्यांच्याद्वारेच हे मार्ग त्यांच्याद्वारे जे मार्गदर्शन दिलं जाणार आहे तेव्हाच हे जे मंत्र आहे तो सिद्धीला जाणार आहे आणि तो हे होणार आहे. या त्रिशक्ती जगदंबा सर्वार्थ सिद्धी मंत्राचा प्रभाव संध्या साधकांसाठी पारसमणीसारखा कार्य करतो. पारसमणीसारखा हा मंत्र काम करतो आपले जे भक्त आहे त्यांच्यासाठी किंवा जे साधक आहे त्यांचे. साधक जेवढा या मंत्राच्या ऊर्जेने एकाकार होत जातो तेवढा तो प्रकृती ते प्रकृती सत्तेशी एकाकार होत जातो. या मंत्राचा उपयोग करून साधक आपल्या आध्यात्मिक जीवनात पूर्णता प्राप्त करू शकतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. म्हणजे एवढं पॉवरफुल हा मंत्र आहे की या मंत्राचा जर आपण जप करणार आहे तेवढा आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. तर या मंत्राचा हा एवढं महत्त्व आहे, तर तुम्ही पण नक्की करा या मंत्राचा जप. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. जे जे मला आवडणार आहे, ज्या लेख मी जिकडे वाचते, जे मला आवडते ते मी नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगायचा माझा प्रयत्न असतो की नाही त्या गोष्टी एवढ्या चांगल्या महत्त्वाच्या गोष्टी आहे तर तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे, असायलाच पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.